24 India Live News.
नमस्कार, 24 इंडिया लाईव्ह न्यूजमध्ये आपला सर्वांचं स्वागत आहे. बघा आजची खास खबर, शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. खासदार शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या स्वागत प्रकाश गजभिये साहेबांनी केलेला आहे.
Hello, hello, hello. Hello hello, विनंती आहे की आदरणीय पवार साहेब इथे उपस्थित झालेले आहेत. मंचावरील सर्व आमंत्रित, खाली पत्रकार भूषण आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आज इथे प्रकाश गजभिये साहेब यांच्या घरी सदिच्छा भेट म्हणून उपस्थित झालेले आहेत. आपण सर्व आलेले आमंत्रित व ह्या प्रभागात
मुळात हा कट होता. हा मी नोव्हेंबर 24 पासून सांगतो, नोव्हेंबर 24. आणि ह्या कटाची दुर्गंधी ही ज्या दिवशी लोकसभेमध्ये सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निकाल बदलण्यात आला त्या दिवसाला या कटाची सुरुवात झाली. हा कट काय होता, तर सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला होता की निवडणूक आयोग स्थापन करत असताना त्याची जी निवड समिती असेल त्या निवड समितीमध्ये पंतप्रधान, विरोधी पक्षनेते आणि सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश हे सदस्य असतील. हा आपल्याला अडचणीचा ठरेल विषय, म्हणून त्यांनी काय केलं, ह्या सत्ताधारी पक्षाने म्हणजे बीजेपीने हा संपूर्ण निकाल लोकसभेत नेला आणि लोकसभेत सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांना त्या कमिटीतनं बाहेर काढलं आणि दोन मंत्री म्हणजे एक पंतप्रधान, अजून एक मंत्री आणि विरोधी पक्षनेता, म्हणजे कसं झालं 2:1 तुम्ही निवडा, खेळ तिथे संपवला. हा आपल्या लक्षात नाही आला. हा कट तेव्हापासून ते शिजवत आले आणि काल त्या कटाचा पर्दाफाश झाला. आता कटाचा पर्दाफाश झाल्यानंतर काय झालं, तर लोक मतदार याद्या शोधायला सुरुवात केली. आता मतदार याद्या शोधल्या तर आपण अजून अडचणीत येऊ हे बघितल्यावरती त्यांनी मतदार याद्याच गायब केल्या. हे बघा, आता महाराष्ट्राचा मतदार हे शोधल्यावरती तुम्हाला काय दिसतंय? एरर. एरर कसं काय अचानक आलं बाबा? आता असं आहे की आजकालच्या जगामध्ये सगळे लगेच शोधाशोध सुरू करतात ना, काय दिसतंय. हे बघा, हे असं दिसतंय.
सर, एक मिनिट.
आणि शोधलं काय? मुंब्रा 72, मुंब्रा 156. हे बघा, हे शोधतात लोक, म्हणजे माझ्याकडे शोधतात कळवा आणि मुंब्रा. कळव्यातल्या लोकांनी हे पाठवलं आणि सगळं ऑन रेकॉर्ड पाठवलं. म्हणजे असं काय काय म्हणजे लप्पाछप्पी काय नाही. आता त्यांनाही एवढं काय करायची गरज होती पळापळी? चोर के दाढी में तिनका. हे इतकं मॅनिप्युलेशन केल्यानंतर सुद्धा सगळीच आपली चोरी उघडी पडली आहे. हे बघून ते निवडणूक आयोग घाबरूनच गेले. आणि हे मी आज नाही बोलत आहे, म्हणजे मी काही राहुल गांधींना हे नाही करत, पण मी सातत्याने सांगतोय की निवडणूक आयोग हे सत्ताधारी पक्षाच्या हातातलं बाहुलं आहे. ज्या पद्धतीने महाराष्ट्राचा पक्षांतरला मान्यता दिली, ज्या पद्धतीने 10th schedule आणि पक्षांतर बंदी कायदा हा पायदळी तुडवला आणि पक्षांतर केल्यानंतर पक्ष स्थापन करता येत नाही हा मूलभूत नियमाला फाशी देत त्यांनी त्याला मान्यता दिली, तर निवडणूक आयोग कॉम्प्रोमाइज करते.
मोबाईल नंबर थोड़ा दबाना वो हाथ, हाँ, ऐसा ऊपर, हाँ, अब नीचे से कैसा भाई?
आणि ज्या बापाचा पक्ष आहे शरद पवारांचा, त्यांच्या हातातनं बाळ काढून घेऊन दुसऱ्याच्या मांडीवर द्यायचं, कुठला प्रकार आहे?
नहीं नहीं, दबाना पड़ता है थोड़ा आगे। हाँ, उठाओ मोबाइल.
शिवसेनेच्या बाळाची निर्मिती कोणी केली?
गुड.
त्यांच्या हातातनं शिवसेना काढून घेतली, यांच्या हातातनं राष्ट्रवादी काँग्रेस काढून घेतली.
अरे यार, ये बढ़िया हो गया.
निवडणूक आयोग हे कॉम्प्रोमाइज आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 5 वर्षानंतर होणारी सार्वत्रिक निवडणूक ही निपक्षपातीपणाने झाली पाहिजे म्हणून निवडणूक आयोगाला स्वायत्त घोषित केलं होतं की स्वतंत्र यंत्रणा. आणि आम्ही सेशनचा काळ बघितलाय, पंतप्रधान स्वतः घाबरायचे सेशनला. हा राजीव नावाचे कोणीतरी होते ना निवडणूक आयोग, आम्ही बघितलं ना त्यांचं वागणं.
2 मिनट रुक जाइए.
आणि अशा पद्धतीने जर हे निवडणूक होणार असतील तर आपल्या लोकशाहीचा बट्ट्याबोळ झालेला आहे. बट्ट्याबोळ. का निवडणूक आयोग येत नाहीये समोर? आणि निवडणूक आयोगावर आरोप झालेत ना, तुम्ही कसलं ॲफिडेव्हिट मागताय लोकांकडनं की तुमची ॲफिडेव्हिट द्या? कसलं? तुम्ही सांगा काय खरं काय खोटं. एका खोलीत तुमच्या टीव्हीवाले जाऊन आले ना त्या बांगलोरच्या एका चाळीमध्ये 80 लोक ज्या खोलीत राहायचे त्या, आता त्या खोलीत बंगालचा एक माणूस राहतो एकटा. चोऱ्याच्या किती चोऱ्या पकडाव्यात, अजून तर खूप चोऱ्या बाकी आहेत. अजून एक मजा सांगतो तुम्हाला, घ्या तर तुम्ही आला तर बाईट घ्यायला तर हे घ्या, अजून एक मजा बघा. आणि लोक पाठवते ना आम्हाला, आम्ही शोधायला जात नाही आता.
हा आहे राम कमलदास नावाचा माणूस. याला 45 पोरं दाखवली, 45 पोरं मतदार यादी, ही अख्खी मतदार यादी जवळ पाहून घ्या, दिसत नाही तुम्ही पण जवळ पाहून. हे सगळं हास्यास्पद आहे. म्हणजे जगाच्या पाठीवरती भारतीय लोकशाहीचा विनोद झाला, विनोद विनोद. म्हणजे जगाचे सगळे खासदार म्हणतील अरे यार इफाय म्हणजे आपल्याला खासदार व्हायचं असेल तर जाऊया यार भारतात, 5 वर्ष राहूया आरामात खासदार होऊ.
साहेब येतात आहे.
हे असं झालेलं आहे.
आता नवीन स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये व्हीव्हीपॅट सुद्धा नसणार.
अहो, तुम्ही निवडणुका जाहीर करून टाका, डिक्लेअर करून टाका, तुम्ही निवडून आलात, विषय संपला. काय निवडणूक आयोजकाची गरज राहिलेली नाही. आणि आमचं आता अपेक्षा गवईंकडनं आहे की एवढा मोठा स्कॅम उघड झाल्यानंतर त्यांनी मुख्य न्यायाधीश गवई यांनी सुमोटो याच्यात प्रवेश केला पाहिजे. सर्वोच्च न्यायालयाने सुमोटो याची चौकशी सुरू केली.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ने कहा है कि अराजकता फैलाने वाली मानसिकता राहुल गांधी की है.
ते ठीक आहे, त्यांनी त्यांचं बोलावं.
या चला या या.
महत्वाचे आहे तेवढे काम पडलं तर आपण तुमच्याचकडे यायला लागतं ना,
बिलकुल बिलकुल बरोबर.
चला
चला. ही होती आजची खास खबर. बघत राहा 24 इंडिया लाईव्ह न्यूज. शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्स करा. धन्यवाद. आणि चॅनलला मदत करा, सबस्क्राईब करा.
24 India Live News.